नमस्कार, मराठी आई या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मराठी आई या यूट्यूब चॅनलवरती आपण नेहमी parenting tips, pregnancy tips, baby care tips याविषयी चर्चा करत असतो. तर तुम्ही अजूनही आपल्या मराठी आई या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आज आपण लहान मुलांना जंत होण्याची काय लक्षणे आहेत, त्याची काय कारणे आहेत आणि त्यावरती काही घरगुती उपाय याविषयी चर्चा करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मुलांच्या पोटात जंत होतात कशामुळे? एकतर पहिली गोष्ट म्हणजे लहान मुले जास्त माती खात असतात. लहान मुले माती खात असतील त्यावरतीही आपण काय घरगुती उपाय करता येतात याविषयी चर्चा केली आहे. लहान मुलांच्यामध्ये ज्यावेळेला आयर्नची कमी असते त्यावेळेला ते जास्त माती खातात, त्यामुळे आपण डॉक्टरांच्या सल्ल्याने ते आयर्नचं किंवा रक्तवाढीचं औषध घेऊ शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे बाळाने शी केलेलं डायपर आपण ज्यावेळेला लवकर काढत नाही त्यामुळेही बाळांना जंत होतात. त्याचसोबत ज्यावेळेला बाळ अति गोड खातं त्यानेही बाळाला जंत होतात. आपण बाळांची नखं लवकर काढत नाही, अशा वेळेला बाळांच्या नखामध्ये वेगवेगळी घाण अडकते आणि बाळ त्याच हाताने काहीही पदार्थ खात असेल तरीही बाळाला जंत होण्याची शक्यता आहे. तर ही आपण बघितली जंत होण्याची काय कारणे असू शकतात. तर आता आपण बघूया जंत झाल्यानंतर काय लक्षणं दिसतात. पहिली गोष्ट म्हणजे बाळाला भूक लागत नाही, बाळाचं वजन अजिबात वाढत नाही. तिसरी गोष्ट म्हणजे बाळाच्या सतत पोटात दुखतं, बाळाच्या शीच्या जागेवरती किंवा शूच्या जागेवरती रॅशेस उठतात, शीच्या जागेवरती शूच्या जागेवरती सततची खाज सुटते, बाळांना अशक्तपणा येतो, सुस्ती येते. अशी जंत होण्याची किंवा जंत झाल्याची काही लक्षणे आहेत. आता बाळाच्या पोटातील हे जंत घालवण्यासाठी आपल्याला काय उपाय करता येतील याविषयी आपण बोलणार आहोत. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे बाळाची वेळच्या वेळेला नखं काढावीत, डायपर दर 7 ते 8 तासांनी बदलावं. तिसरी गोष्ट म्हणजे बाळ जर माती खात असेल तर डॉक्टरांच्याकडून योग्य औषध घ्यावं. जंत झाले असतील तरी दर 6 महिन्यांनी जंताचा डोसही बाळाला देता येतो. अजून आपण काही घरगुती उपाय बघणार आहोत. बाळांना जर आपण डाळिंब खायला दिले तरीही बाळाचे जंत, पोटातले जंत मरून जातात. डाळिंबावरती थोडंसं सेंद्रिय मीठ टाकावं किंवा डाळिंबाचा ज्यूस सेंद्रिय मीठ घालून करावा. त्याचसोबत ओवापूड आणि गूळ एकत्र करून तेही बाळाला खायला द्यावं, त्यानेही बाळाच्या पोटातील जंत नाहीसे होतात. तिसरी गोष्ट म्हणजे बाळाला आपण ताक प्यायला द्यावं. म्हणजे जर बाळ 6 महिन्याच्या पुढचं असेल त्यावेळेला आपण त्याला लिक्विड इंट्रोड्यूस करतो, त्यावेळेला घरी बनवलेलं कमी आंबट असं ताक आपण बाळाला देऊ शकतो. ह्या अशा घरगुती उपायांनीही बाळाच्या पोटातील जंत नाहीसे होतात. त्याचसोबत डॉक्टरांचा सल्ला घेणं, डॉक्टरांचे वेळेवर औषधं घेणेही खूप महत्त्वाचे आहे.
कारण बाळं या काळात खूप चिडचिड करतात, त्याचसोबत बाळांचं वजनही वाढत नाही आणि त्यांच्या चेहऱ्यावरती पांढरे पांढरे चट्टे उठायला सुरुवात होते आणि जंत झालेल्या बाळांना सारखं असं खाज सुटल्यासारखं होतं. त्यामुळे डॉक्टरांचा सल्ला वेळेवर घेणे, औषधोपचार करणे हे देखील महत्त्वाचे आहे. आशा आहे की तुम्हाला ही नवीन व्हिडिओ नक्की आवडली असेल. आपल्या मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. Thank you.